नहीं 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 नमस्कार मी प्रथम स्वतःहून मतदान केलेलं आहे आणि संपूर्ण मतदाराला या निमित्तानं आव्हान करतो की लवकरात लवकर आपण घराच्या बाहेर पडू या राष्ट्रीय कामामध्ये आपल्याला जो हक्क दिलेला आहे मतदानाचा तो मतदानाचा हक्क बजावून आपल्या पुढील कामास सुरुवात करावी आणि म्हणून सर्वांनाच आव्हान करतो की आपण सर्वांनी मतदान करावं पक्को खरं काय वाटतं या सगळ्यातील नागरिकाला लोकसभा मतदारसंघाचा लोकसभा सदस्य हा उपरा आणि सर्वच उपरे आहेत परंतु स्थानिक नागरिकाला ह्या सर्व गोष्टी कळत असतात विरोधकांना कुठले मुद्दे नव्हते आणि म्हणून नावेलाजानं कुठला तरी फिरून काढायचं त्यांचा प्रचार प्रसिद्धीसुद्धा म्हणजे कुठलं नियोजन नव्हतं आणि केवळ टीकाटिपणी ह्याच्यापेक्षा करायला काही होणार आम्ही एक विकसित भारत दोन हजार पंचेचाळीसचा भारत कसा असावा याच्यावर ते आम्ही प्रचार केलेला आहे सातत्याने एक प्रचार मला असं वाटतं की माननीय मोदी साहेबांतर सर्वात गीता असेल कुराण असेल बायबल असेल ह्याच्यापेक्षाही महत्त्वाचं पुराण संविधान हे महत्त्वाचं आहे आणि कुणीही संविधानाचं काम करणार नाही उलट खरं म्हणजे आपल्याला आठवत असेल आणीबाणीच्या काळात या संविधानाचा कुणी गैरवापर केला हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे परंतु भारतीय जनता पक्षाच्या त्याची कोणी म्हणत आणि कोणीच त्याचा संविधानात बदल करू शकणार नाही याची खात्री आहे आणि केवळ अपप्रचार करून सामान्य नागरिकांची मनविचलित करणं हे विरोधी पक्षाचं सध्याचं धोरण दिसतं थँक्यू